हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर भावांनो, आता आपण आलेलो आहे एकदम निसर्गरम्य वातावरणामध्ये आलेलो आहे आपण. कारण मी तुम्हाला पुढे गेल्याच्या नंतर सांगणार आहे. पाहू शकता तुम्ही धुका किती या ठिकाणी, काहीच दिसत नाही भावांनो पुढचं. आमचे मामा इकडं गाडी वगैरे पूर्ण फॅमिली आहे. तिकडं आमचे पप्पा आहेत. आता आपली व्हॅन आहे या ठिकाणी, सगळे बसले गाडीमध्ये. आपण पण जाऊया आता गाडीमध्ये. चला बसले का? गाडी चालवायला पप्पा आहे बघा. चला बसा की पाटकेस. इकडं काका हाय करा. भावांनो, फायनली आपण आलेलो आहे श्री क्षेत्र रामेश्वर येथे आणि प्रभू श्री रामचंद्रांचे दर्शन पण या ठिकाणी घेणार आहे. आणि तुम्हाला या ठिकाणचा प्रसिद्ध असा धबधबा या ठिकाणी तर तुम्हाला या ब्लॉगच्या माध्यमातून दाखवणार आहे भावांनो. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा. व्हॅन या ठिकाणी पार्क केली आणि फॅमिली सगळी. चला उतरा पाटापाटा. काकांनी जर्किन घातलेलं आहे, आता काय विषय नाही. काकांनी काका काय भिजत नाही आता. <laughs> धुका पाहू शकता भावांनो, नुसतं धुकं आहे, नुसतं धुकं. आणि आसपासचा परिसर पहा या ठिकाणचा. मग आपण तर फुल कडकमध्ये आलेलो आहे. कपडे बिपडे पाहू शकता, पॅन्ट वगैरे, चप्पल. आज पूर्ण वाट लागणार आहे वाट. तर हे वॉच वगैरे वॉच वगैरे गाडीमध्ये काढून ठेवूया. चला मामांनी पण जर्किंग घातलंय. ते कॅरी बॅग कशाला आणले?
चड्डी निसटली एखादी.
जस्ट पोहोचलो नाही तर पाऊस चालू झाला या ठिकाणी. पाचशे फूट अशी खोल जायचे आपल्याला खाली, म्हणजे खाली उतरायचे पाचशे फूट. त्यांचा इतिहास असा होता की या ठिकाणी प्रभू श्रीरामचंद्र यांनी वनवासाला असताना या ठिकाणी बाण वगैरे मा मारला होता या ठिकाणी. त्या दरीमध्ये सुंदर असा प्रसिद्ध असा धबधबा आहे, सौताड्याचा धबधबा आपण म्हणतो त्याला. चला आता जाऊया पटापट खाली. आता भिजतंय म्हणतो, गॉगल घालतो जरा भावांनो, गॉगल पाहू शकता. डोळ्याला गार लागलं नाही पाहिजे आपल्याला, डोळ्याला आपलं डोळे महत्वाचे.
नको.
भावांनो कसं दिसतोय कमेंट करून नक्की सांगा.
ते सुटलं तर ते हे होईल लागन. नको.
भावांनो, आता या ठिकाणी पायऱ्या वगैरे चालू झालेल्या आहे. पायऱ्या या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, या पायऱ्यांनी आपल्याला खाली जायचंय. आणि इकडून आल्याच्या नंतर आहे ना या ठिकाणी सुंदर अशी बजरंगबलीची मूर्ती आपल्याला पाहायला मिळते, पाहू शकता तुम्ही. आणि आणि सगळ्यांना इंतजार होता त्याचा. झूम करून दाखवतो भावांनो, बघा भावांनो, बघा धबधबा, बघा बघा धबधबा कस काय पाणी, खतरनाक पाणी आहे, खतरनाक एकदम. धुकं पाहू शकता, काहीच दिसत नाही खालचं, भयानक धुकं आहे एकदम. आपली फॅमिली ती, काका आलेत. काका कस काय धबधबा? आणि मम्मी पप्पा येतात, पाहू शकता मम्मी पप्पा. इकडं धबधबा आहे आणि हे पाहू शकता मंदिर, रामेश्वराचं मंदिर. हे रामेश्वराचं मंदिर आहे भावांनो. आणि आपल्याला अशा पायऱ्या उतरायच्या खाली, उतरायला काहीच वाटणार नाहीये, पण जेव्हा चढायची वेळ येईल ना खालून वरती यायची, तेव्हा खरी मजा येणार आहे. भावांनो, हे जे रामेश्वराचं मंदिर आहे आणि या ठिकाणी प्रभू श्रीराम आणि माता सीता या ठिकाणी वनवासासाठी थांबले होते. आणि या ठिकाणी वनवासासाठी थांबले असताना माता सीताने या ठिकाणी एक पूल आहे कुठेतरी, तिथं या नदीवरती केस वगैरे विंचरले होते. तर त्याच्यामुळं या ही जी नदी आहे ना, तुम्ही पाहता ती नदी पाहू शकता पुढे, तर त्या नदीला विंचरणा नदी असं नाव वगैरे ठेवण्यात आलेलं आहे. आता इथं इथला नेमका इतिहास मला माहिती नाही, तुम्ही गुगल वगैरे करू शकता भावांनो. भावांनो, धबधबा बघा कसं दिसतोय धबधबा, पाहू शकता धबधबा आणि रामेश्वराचं मंदिर. आणि आपल्याला अशा पायऱ्या उतरायच्या खाली आता.
मंदिर आहे का इकडे? धबधबा आहे.
मंदिर आहे मंदिर. भावांनो, मम्मीला उतरायला थोडा त्रास होतोय, त्यामुळे आम्ही सोबत येतोय मागून. बाकी फॅमिली आपली पुढे गेलेली आहे, पाहू शकता तुम्ही.
फॅमिली एकदम पुढे गेलेली आहे, मम्मी आणि मी येतोय. काय झालं मम्मी? <laughs> चल दमा दमन दमा दमन चल. भावांनो इकडं मजा चालली. परत एकदा परत एकदा वन्स मोर. <laughs> पप्पा मम्मीची मजा घेऊन राहिले. मम्मी पाहिलं कशी चालती. <laughs> आलोय मंदिरापाशी भावांनो रामेश्वराचे. धुकं पाहू शकता तुम्ही, धुकं. फायनली आलोय मंदिराकडे आणि या ठिकाणी खूप खतरनाक नजारा आहे भावांनो, तुम्हाला दाखवतो एक मिनिट. पाहू शकता भावांनो, खूप खतरनाक नजारा आहे. असा नजारा तुम्ही कधी पाहिला नसेल भावांनो. या ठिकाणी वरती धबधबा आहे आणि त्याचं पाणी पूर्ण असं या ठिकाणी खाली पडून असं इकडून जात आहे तिकडे पुलाकडं. आणि प वरती एक धबधबा आहे तिथं पाहू शकता. इथं काहीतरी माझ्या हिशोबाने रोलिंग वगैरे राव लावायला पाहिजे भावांनो, कारण काय आहे रिस्की काम आहे. जर कोणाचा पाय चुकून फसला वगैरे म्हणजे घसरला वगैरे तर त्याचं कामच होणार. अशा प्रकारचा पूल आहे. हा पूल आपल्याला पार करून जायचा आहे मंदिरामध्ये. असं सांगितलं जातं की मंदिरामध्ये शूटिंग वगैरे अलाउड नाही आहे, पण काहीतरी तुमच्यासाठी प्रयत्न करू शूटिंग काढायचा भावांनो. नजारा पहा भावांनो तुम्ही, नजारा काय खतरनाक नजारा आहे मागं पाहू शकता. आणि पाऊस पण चालू झालाय, पावसामध्ये भिजतोय आम्ही. इकडे एक धबधबा आहे आणि या ठिकाणी एक धबधबा आहे, असे दोन धबधबे आहे भावांनो. भावांनो तुम्ही जर या ठिकाणी रामेश्वरला यायचा प्लॅन करत असताना तर भावांनो तुम्ही पावसाळ्यामध्ये नक्की या ठिकाणी या. खूपच पाहण्यासारखं रामेश्वराचं मंदिर आहे या ठिकाणी. आणि धबधबा तर काय विचारूच नका भावांनो, खूप म्हणजे मन प्रसन्न झालं भावांनो, एवढा खतरनाक नजारा आहे या ठिकाणी. तुम्ही नक्की या भावांनो, नक्की ट्राय करा. आणि अशा पायऱ्यांनी वर जायचं आपल्याला मंदिराकडे. आणि वर जाता जाता नजारा बघा भावांनो, नजारा कसं काय. आणि आमचे काका या जामखेड जिल्ह्यातले आहेत. काका काय म्हणत तुम्ही, पावायचे का तुम्ही तिथं कुठं या ठिकाणी?
हा, तिथं पवायचो आम्ही, तिथं पवायचो दारी खाली, पवायचो दारी खाली ढवळ असं मोठा, तिथं पवायचो आम्ही.
हा भावांनो, काका प्रॉपर या जिल्ह्यातले आहेत, म्हणजे जामखेड जिल्ह्यातले. तर या ठिकाणी या ठिकाणी पावायला वगैरे या ठिकाणी फिरायला येत असायची ती लहानपणी. तर अशा प्रकारचं प्रवेशद्वार आहे भावांनो. चला आता जाऊया भावांनो, इकडून जायचं आहे आपल्याला आतमध्ये प्रभू श्रीरामचंद्रांचं दर्शन घेण्यासाठी.
या ठिकाणाहून यायचं होतं, आपण चुकीच्या ठिकाणी आलो. काही नाही, दर्शन घ्या भावांनो. भावांनो या ठिकाणी दर्शन वगैरे खूप सुंदर असं दर्शन या ठिकाणी झालं रामेश्वराचं. आणि भावांनो सध्या पाऊस चालू आहे, तर या ठिकाणचे जे पुजारी आहेत तर ते आम्हाला म्हणले की या ठिकाणी पावसामुळे खूप पाणी वाहत आहे आणि पाण्याचा प्रवाह इतका जोरात आहे की या ठिकाणी जो आपण आत्ता त्या पुलावरून आलो ना, तर भावांनो तो पूल बंद होण्याची शक्यता आहे. तर त्यांनी आम्हाला असं सांगितलं की या ठिकाणी जास्त वेळ थांबू नका तुम्ही, जेवढं लवकर होता येईल तेवढं लवकर तुम्ही या ठिकाणाहून प्रस्थान करा. काय जास्त या ठिकाणी थांबणार नाही कारण खूप पाऊस येतोय आणि पावसामुळे ना पाण्याचा प्रवाह इतका जोरात आहे ना की तुम्ही त्या पुलावर पाहिलंच असेल किती पाणी आहे. तरीसुद्धा मी एकदा तुम्हाला परत पुन्हा एकदा दाखवतो त्या पुलावर किती पाणी आहे भावांनो. तर आलोय आता मंदिरातून बाहेर. पाहू शकता भावांनो पाण्याचा प्रवाह इतका प्रचंड वाढलेला आहे. पाऊस पण चालू आहे या ठिकाणी आणि तो समोर पूल आहे, पाहू शकता. अगं तो पूल, हा पूल पाण्याखाली जायची शक्यता आहे भावांनो. त्यामुळं आम्हाला पुजारींनी सांगितलं की या ठिकाणी थांबू नका तुम्ही, तुम्ही जेवढं होता येईल तेवढं लवकर या ठिकाणाहून प्रस्थान करा. आणि आपल्याला त्या ठिकाणी वरच्या पॉईंटला पण जायचं होतं, पण खूप पाऊस आहे या ठिकाणी. पाहूया आता काय होतं आहे तिथं जायचा विषय. तर चला आपण जास्त वेळ काय थांबणार नाही या ठिकाणी. दर्शन वगैरे झाले, पण आपल्याला पाचशे फूट वर जायचं आहे पुन्हा एकदा. आणि आता म्हणजे भयान हालत होणार आहे वरती जायचं, भयानक पाणी वाढले भयानक, त्यामुळे जाऊन द्यायना आपल्याला तिकडं. ते पाहू शकता पाणी इतकं भयानक वाढले ना पाणी, तर आपली फॅमिली घाबरून तिकडे गेलेली पलीकडे.
अरे पाणी वाढलं, ते लोक म्हणले पाणी लय वाढलंय, जाऊ नका.
काय आलं काका, पळायचं? <laughs> काका म्हणतात या पायावर पळत पळत जायचं, आपल्याच्याने तर काय होणार नाही भावांना. चला आता चालत चालतच जाऊया, चालत चालत हालत बेजार होणार आहे. भावांनो वर चढता चढताय ना एकदम हालत बेजार झालेली आहे आपली. हे आपली फॅमिली एकदम बसत उठ बसत उठ दमादमाने पायऱ्यावर बसत बसत येऊ राहिली.
ही आताशी सुरुवात आहे.
सुरुवात आहे. पाहू शकता फॅमिली कशी येते आपले दमादमाने. मामा कस काय माझे मजा आली की नाही?
काका एकशे वीसच्या स्पीडने गेले पण.
काका निघून गेलं वरती. मावशी काकांना काय खाऊ घातलं तू नेमकं?
बीट खाऊ घाल.
बीच चला पाटापट.
जा तुम्ही, जा तुम्ही, आम्ही आणतो त्यांना. जा, आम्ही आणतो त्यांना.
चॅलेंज लागलं भावना या ठिकाणी, चॅलेंज Direct challenge.
होय?
आपण तर काय कोणासोबत चॅलेंज लावणार नाही, आपली कॅपॅसिटी नाही भावना. डायरेक्ट वरती गेल्याच्या नंतर भेटणार भावना. फोन ठेवून देतोय कारण पाऊस येतोय, फोन वगैरे भिजतोय या ठिकाणी.
रे.
या भिजला लागला खोकायला. आहे का आहे का आहे का आहे का? थोडं वर आल्याच नंतर आपल्याला धबधबा दिसला या ठिकाणी, पाहू शकता. खूपच वर आलोय आम्ही. हे लोक येतात आहे अजून वरती. आणि त्या ठिकाणी रामेश्वराचं मंदिर आहे, पाहू शकता.
पण पाणी आहे, पाहू शकता तुम्ही पायऱ्यांनी. पाय जर सटकला ना तर भयान विषय होऊ शकतो या ठिकाणी. त्या तुम्हाला वर जायचं असेल, खाली जायचं असेल तर या रोलिंगला धरून जावा वरती तुम्ही, आणि खाली येताना पण रोलिंगला धरूनच या, कारण खूप पाऊस आहे या ठिकाणी. भावांनो वरती आलो फायनली आणि या ठिकाणी थांबलो भुट्टा खायला. फुल पावसाच्या मोसममध्ये मजा येते या ठिकाणी, फुल एन्जॉय करतोय. तर त्या ठिकाणी पण जायचं होतं पण पाऊस जास्त असल्यामुळे आपण काय त्या ठिकाणी जाणार नाही, कारण त्या ठिकाणी खूप भारी पॉईंट आहे, बघण्यासारखं आहे त्या ठिकाणी. तर तिकडे काय जाणार नाही आपण पाऊस जास्त असल्यामुळे. पूर्ण फॅमिली आहे आपली, पाहू शकता. आणि इकडं भुट्टा बाजू राहिला. वा वा वा, थंडी वाजली. भावांनो भुट्टा घेतलेला आहे आता, खाऊ आता कापा कापा. एक नंबर भावांनो, एक नंबर.
चांगलं आहे खायला, कवळे.
पावसाचं वातावरण खायची मजाच वेगळी. वा भावांनो फायनली आपल्या व्हॅनपाशी आलेलो. या ठिकाणी व्हॅन आहे आपली आणि खूपच मजा आली या ठिकाणी. खूपच सुंदर असं या रामेश्वराचं दर्शन झालं भावांनो. तर आजचा ब्लॉग या ठिकाणी एंड करतोय भावांनो मी. तर तुम्हाला हा आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि एन्जॉय करा भावांनो. नक्की या या ठिकाणी सौताडा waterfall. अजून दोन तीन मेंबर येतात आहे आपले. भावांनो तुम्ही नक्की या ठिकाणी या, खूपच सुंदर असं वातावरण आहे. आणि मेन म्हणजे पावसाच्या म्हणजे पाऊस जा पाऊस चालू आहे आत्ता, पावसामध्येच या. थोडंफार भिजता ना तुम्ही, पण मजा येईन भावांनो, खूप मजा येईन. मामा मजा आली की नाही?
ओके, मच्छे एकदम मच्छे.
<laughs> काकांनी बसून घेतलंय गाडीमध्ये, विषयच नाही. <laughs> दोन मेंबर राहिले होते आपले, मम्मी पप्पा. पाहू शकता मागून येतात ते. Behind the scene, behind the scene. <laughs> मजा आली की नाही?
एकदम एकदम.
<laughs> हालत खराब झाली भावांनो आत्ता.
पण हालत एकदम खराब झालेली आहे आपली, पूर्ण चिखलाने वगैरे भरलोय, पावसाने भिजलोय, काय सांगायचं तुम्हाला. हे पाहू शकता चिखलाने भ-, भरलोय एकदम, चप्पल वगैरे पॅन्ट वगैरे पूर्ण वल्ल झालोय, वल्ल एकदम. पण या ठिकाणाहून निघणार आहोत. चला हा ब्लॉग एंड करतोय भावांनो, बाय बाय, टेक केअर. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत गुड बाय.